फायनली आपण पोहोचलेलो आहोत मंदिराकडे आणि तुम्ही मंदिर बघू शकता. आणि आकर्षित करणारे म्हणजे महासाहेब एक लाख फौज घेऊन पुण्यामध्ये आला होता. करण्यासाठी सोळा हजार एकशे वीस रुपयाचा. मित्रांनो, मी आहे Sahil Patil. Sahil Patil YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुण्यातील तीन प्रसिद्ध ठिकाण दाखवणार आहे. ते माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग चला मित्रांनो, जाऊया ते मेन तीन ठिकाणाकडे आहेत मनपाला आणि इथून सरळ चालत जाऊन पहिला आपण जाणार आहोत पहिला ठिकाण म्हणजे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा यांच्याकडे. चला मग मित्रांनो. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत मंदिराकडे आणि तुम्ही मंदिर बघू शकता. खूप सुंदर असं फुलांनी पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. आता गणपती बाप्पा येत आहेत त्यामुळे चला मग मित्रांनो, आता दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये. मित्रांनो, मी आता आलेलो आहे बाप्पाचं दर्शन घेऊन आणि आता आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. आता आपण जाऊया. पाच मिनिटं अंतरावर लाल महाल आहे. आता आपण दुसऱ्या ठिकाण म्हणजे लाल महाल इथे जाणार आहोत. चला मग मित्रांनो. आता मी लाल महालच्या बाहेर उभा आहे. आता आतमध्ये जाऊया. चला मग. लाल महालच्या परिसरामध्ये खूप सुंदर असे मावल्यांचे शिल्प आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे इथे शिल्प आहे. सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षित करणारे म्हणजे माँसाहेब जिजाऊ आणि बाल शिवबाराजे यांचे हे शिल्प. माँसाहेब जिजाऊ यांनी हे बाल शिवबाराजांना घेऊन इथं सोन्याचा नांगर फिरवला होता.
आता जे लाल महाल बघतोय ते महाराजांची प्रतिकृती आहे. महासाहेब जिजाऊने शिवरायांसाठी जे लाल महाल बांधला होता तो आता अस्तित्वात नाही. हा लाल महाल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये लाल महालाची लाल महालाची हुबेहूब प्रतिकृती पुण्यातील महानगरपालिका यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण या लाल महालामध्ये गेले. मासाहेब जिजाऊंचे खूप सुंदर असे स्मारक आहे. हा लाल महालाची प्रसिद्ध कहाणी म्हणजे दिल्लीमधून शाहिस्ते खान हा एक लाख फौज घेऊन पुण्यात आला होता. त्याने आजूबाजूच्या प्रजेला आणि रयतेला प्रचंड त्रास देत होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला धडा शिकवण्यासाठी लाल महालमध्ये घुसून त्याची तीन बोटे कापली होती. महाराजांनी आज आपली बोटे कापली, उद्या येऊन आपली गर्दन उडवतील या भीतीने शाहिस्ते खान पुणे सोडून पळून गेला. मित्रांनो, आता लाल महाल बघून झाला. आता आपण जाणार आहोत तिसरं ठिकाण म्हणजे शनिवारवाडा. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शनिवारवाड्याकडे. तुम्ही बघू शकता शनिवारवाडा. जो तुम्ही शनिवारवाड्याचा प्रवेशद्वार बघताय त्याला दिल्ली दरवाजा असे म्हणतात. हा शनिवारवाडा पेशवे बाजीराव यांनी सतराशे तीसमध्ये बांधला होता. चला मग मित्रांनो, आता आतमध्ये जाऊ. मित्रांनो, ज्या गेटमधून आलो त्या गेटला दिल्ली दरवाजा असे म्हणतात. आता वरती जाण्यासाठी डाव्या हातावर दरवाजा आहे. त्या पायरी वाट आहे मित्रांनो ही वरती जाण्यासाठी. मित्रांनो, मी आता शनिवारवाड्याच्या वरती आलो आहे आणि तुम्ही समोरचा शनिवारवाड्याचा परिसर बघू शकता. तिथे बाजीप्रभू यांचे शिल्प आहे व खूप सुंदर असे परिसर आहे.
शनिवारवाड्यातील आतमधील परिसर खूप सुंदर आणि आकर्षक असं दिसतंय. मित्रांनो, पूर्वीच्या काळी ह्याच गणेश रांगा महालमध्ये गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जात होता. मित्रांनो, हा जो समोर आपण बघतोय तो आहे नगारखाना, जिथे आपण मगाशी उभे होतो वरती. मित्रांनो, ह्या शनिवारवाड्याला पूर्ण तयार करण्यासाठी सोळा हजार एकशे वीस रुपयाचा खर्च झाला होता. अठराशे अठ्ठावीसमध्ये मित्रांनो ह्या शनिवारवाड्याला खूप भीषण प्रमाणामध्ये आग लागली होती. ही ही आग नगारखान्यापर्यंत ह्या पोचू शकली नाही, म्हणून आपल्याला नगारखाना आजही पाहायला मिळतोय. नगारखाना पाहूनच आपण अंदाज लावू शकतो की त्या काळी शनिवारवाडा किती आकर्षक व सुंदर असू शकतो.
माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्स करून नक्कीच सांगा माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो.